सावधान, फेक न्यूज आणि आवाहन केलेलं आहे नेमकं वंचितने काय ट्विट केलंय पाहूयात वंचित बहुजन आघाडीचे समर्थन पाठिंबा असल्याचं फेक पत्र पसरवण्यात येत आहे मतदानाला अवघा एक दिवस बाकी असल्यामुळे अशा प्रकारची पत्र बातमी पसरवली जात आहेत उमेदवारांवर हल्ले करण्यात येत आहेत याचा अर्थ असा आहे की वंचित बहुजन आघाडी विजयाच्या दिशेने वाटचाल करते त्यामुळे मतदारांनी फेक फेकपत्र आणि बातम्यांपासून सावधान राहावं हा लढा जिंकण्यासाठी सतर्क राहणं फार महत्वाचं आहे